अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बेलाचं पान हे जे महादेवांना आपण बेलाचं पान वाहतो आणि सोमवारी सोमवारी ज्या बेलाच्या पा पानाला महादेवांना वाहण्याची जी जी महत्त्वता आहे त्याबद्दल आज आपण ह्याबद्दल एक व्हिडिओ बघणार आहे आणि त्यामध्ये आपण आज हे जाणून घेणार आहे की ह्या नक्की बेलाच्या पानाला एवढं महत्त्व का आहे आणि ही अनोखी परंपरा केव्हापासून चालू आहे किंवा ह्याच्या मागची जी कथा असेल ती सगळी कशा मागे आहे आणि कशामुळे आपल्या आपल्याला ह्या गोष्टी आता लागून गेलेल्या आहेत की आपण महादेवांना एव बेलाचं पान वाहतो. शिवरात्री असू दे किंवा हरतालिका असू दे तेव्हा बेलाच्या पानाला खूप महत्त्व असतं. बरेचसे लोक शिवरात्रीचा आणि हरतालिकेचा उपवास हा बेलाचं पान चाटून उपवास मोडतात. त्यामुळे शिवजींसाठी बेलाचं पान हे खूप महत्त्वाचे आहे, कारण हे त्यांना खूप प्रिय आहे, त्यांचे आवडते आहे. त्यामुळे चला आज आपण बघूया की बेलाच्या पानाचं नक्की महत्त्व काय आहे आणि त्याच्या मागची जी अनोखी परंपरा आहे ती नक्की काय आहे. तर शिवाजींच्या तर सॉरी शिवजींच्या पूजेस भर भरपूर म्हणजे त्यांच्या पूजेसाठी आपण भरपूर गोष्टी अशा खूप साऱ्या करत नाही, पण अभिषेक किंवा बेलाचं पान वाहणं किंवा फुले वाहणं ह्या गोष्टी करतो. तर त्यातल्या त्यात पूजेच पूजेत बेलाचे पान असणे आपण जास्ती महत्त्वाचे बघतो, कारण धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसेल तरीही चालेल, तरी तुम्ही फक्त शिवजींना बेलाच्या पानाने वा जरी त्यां त्यांचे जी अभिषेक केला किंवा त्यांना ते वाहिले तरी सुद्धा ते प्रसन्न होतात. आणि महादेव पूजे महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचे पान ह्याचे जास्तीतले जास्तीत महत्त्व सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला महादेवाला बेलाच्या पानाचाच जो आहे अभिषेक म्हणा किंवा त्यांना आपण जे कुठलाही मंत्र म्हटल्यावर त्यांच्यावर वाहतो त्याचं खूप महत्त्व म्हणलेलं आहे. आणि त्याची अनोखी पर परंपरा ही खूप वर्षा आधू वर्षा नाही म्हणणार मी, खूप काळापासून चाललेली आहे. तर त्याच्या मागची एक छोटीशी कथा आहे ती मी तुम्हाला सांगते. तर ती कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म धर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी झाला. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली, म्हणजे त्यांच्यावर त्यांना बेलाचं पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. आणि दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवजींच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांना शिवजींचे स्वरूप मानले जातात आणि त्यामुळे बेलाचे पान जे आहे ते महादेवांवर वाहिले जातात.
त्यामुळे हे दोन गोष्टी ज्या आहे, समुद्र मंथनाच्या गोष्टी आणि त्यानंतर त्यांचे जे ते त्रिदेव आहेत, त्यामुळे त्रिदेवामुळे त्या त्रि त्या बेलाच्या पानाचं सुद्धा एक पान वर असतं, दोन साईडला दोन पानं असतात. तशा तीन पानाचं जो महत्त्व आहे ते त्यांच्या तीन डोळ्यांचा महत्त्व तिथे सांगितलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं स्वरूप दाखवलेलं आहे बेल बेलाच्या पानामध्ये, म्हणून बेलाच्या पानाचं एवढं महत्त्व सांगितलेला जातो. शिवपुराणातही ह्याचे नुमत केलेले आहे आणि त्याचे महत्त्व तिथं सांगितलेले आहे. तर भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतातच आणि त्याच नंतर त्यांना आशुतोष असेही म्हणले जातात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत हे तुम्हाला मी सांगितलं. आणि त्याचा अजून एक स्वरूप आहे ते म्हणजे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक सुद्धा मानले जाते. तसेच बेलाच्या पानाचा संदर्भ बऱ्याच पुराणात केलेला आहे, त्यामुळे त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितलेले आहे. तर त्यामुळे तुम्ही जर का कधी शिवपुराण वाचली असेल त्यामुळे तेव्हा त्याच्यात तुम्हाला नक्कीच बेलाच्या पानाच्या महत्वाबद्दल कळेल. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्यांच्या महिमांच्या महिमांचा स्वीकार करतात असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडांच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी, सुख, समृद्धीने आणि कुठलेही संकट न असलेल्या प्रतीने तो राहतो आणि त्याच्या स्वतःच्या कुटुंबावर सुद्धा कधी कुठली काडी मात्र संकट येत नाही आणि महादेवाचा त्यांचा कायमस्वरूपी त्यांच्या डोक्यावर आशी त्यांचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर त्यांच्यावर राहतो आणि त्यानुसार ते व्यवस्थित जगतात आणि त्याचनुसार ते कायमस्वरूपी आनंदी राहतात. आणि त्याचनुसार ह्याचा जो उल्लेख आहे तो शिवा शिवपुराणमध्ये तर केलेलाच आहे आणि त्यानुसार बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा अजून एक अशी आहे की स्कंद पुराणात ती कथा सांगितलेली आहे की एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेल वृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यामध्ये दक्षयायिनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवी याचा वास असतो. त्यामुळे ही अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा सुद्धा वास असतो असेही सांगितले जाते. त्यामुळे आपण त्यानुसार शिव पार्वतीची जेव्हा पूजा करतो त्यामुळे तेव्हा बेलाच्या पानाला जास्ती महत्त्व केले दिले जाते. आणि त्याच पर बरोबर शिव पार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद, जोडप्यांना हे आशीर्वाद जास्तीत जास्ती लाभ होतात. कारण शिव पार्वतीची एकत्र बेलाच्या पानांनी पूजा केल्याने कधीही विवाह संबंधित कुठल्याही गोष्टींमध्ये संकट येत नाही आणि त्यामध्ये तुमचं जे संसार आहे, तुमचा जो प्रपंच आहे तो व्यवस्थित चालतो आणि त्यानुसार हे असं मानलं जातं आणि त्यानुसार ह्याचे भरपूर अनुभव सुद्धा येतात. त्यामुळे हे तुम्ही नक्कीच करू शकता. त्याच नंतर आता तुम्ही जेव्हा सुद्धा बेलाचं पान देवाला वाहता आहे, त्या बेलाचं पान त्या बेलाच्या पानाला वाहताना तुम्हाला अर्पण करताना एक मंत्राचा जप करायचा आहे आणि तो मंत्र आहे त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रचम त्रिधायुतम. हे मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा लिहून देईल आणि त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्सवर सुद्धा लिहून देईल. परत एकदा मी तुम्हाला सांगते की त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम आणि त्याचबरोबर अजून एक आहे त्रिजन्म पापसंहारम बिलवपत्रम शिवार्पणम. या पौराणिक मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या मंत्राचा ज अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव, तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान मी अर्पण करते. आणि रुद्राष्टधारी असलेला हा मंत्र म्हणताना असे असताना बेलाचे पान अर्पण करताना तुम्हाला मन मनोभावाने हे ह्या गोष्टीचा विशेष लक्ष द्यायचं आहे, विशेष लक्षात घ्यायचं आहे आणि देवाला हे जे मंत्र आहे त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिलवपत्रम शिवार्पणम याचा तुम्हाला जप करायचा आहे. एकशे आठ म्हणजे एक माळ तुम्ही जप करू शकता. त्यानुसार तुम्हाला एकशे आठ बेलाची फुलं सॉरी बेलाची पानं वाहायची आहे. अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक, एकशे एकवीस असे सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानुसार तुमची जी मनोभावे पूजा आहे त्याला भरपूर तुम्हाला त्यातून अनुभव येतील आणि महादेवाचा तुमच्यावर आशीर्वाद, तुमच्या तुमच्या घरावर, तुमच्यावर त्यांचा आशीर्वाद कायम राहील आणि त्यानुसारच तुम्हाला सर्व गोष्टीपासनं, संकटांपासनं दूर होता येईल. त्याचबरोबर बेलपत्र हे कधी तोडावे आणि कधी तोडू नये याबद्दल सुद्धा आपण आज एक माहिती बघणार आहोत. त्याबद्दल आहे की बेलाच्या पानाचे आरोग्याने सुद्धा त्याचे खूप महत्त्व आहे. बेलाचे पान जे आहे आरोग्यदायी सुद्धा आहे, त्यामुळे बरेचसे लोक बेलाचं फळ सुद्धा प्राशन करतात, कारण त्यांनी ते तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. पर त्याचबरोबर बेलाचे पान तोडताना शिवाचे आपल्याला नामस्मरण करायला हवे, जाणून आपण हे बेलाचे पान तोडू नये. बरं, ह्याशिवाय च चतुर्थी, नवमी, अष्टमी, चतुर्दशी आणि संक्रांत आणि अमावस्या अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाचे पान तोडू नये. या दिवशी म्हणजेच चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या आणि सोमवारी बेलाचे पान तोडू नये असं सांगितलेलं आहे. कारण ह्या दिवशी महादेव आणि शिव आणि पार्वती ह्यांचे हे दिवस आहेत आणि ह्यांचे हे महत्त्वाचे दिवस असताना त्या दिवशी आपल्याला बेलाचे पानं तोडायचे नाहीयेत. तीन पानं असलेल्याच बेलाच्या पानालाच तुम्हाला शंकराला अर्पण करायचं आहे. ते तुटकं असेल, दोनच पानं असतील, अर्ध तुटलेलं असेल असं पान तुम्हाला अर्पण करायचं नाहीये. मात्र तीन पानं असलेलेच तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. तीन पानं नसतील तर ते बेलाचे पान शंकराला वाहू नये, कारण ह्यानुसार तुम्हाला पुराण पुराणात शास्त्रीय पद्धतीने असं सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यानुसार तुम्ही तुमचे जे अर्पण आहे ते करू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमचे जे कुठलेही कार्य आहे, तुम्ही तुमची कुठलीही श्रद्धा आहे, तुमची पूजा आहे, तुमचं नामस्मरण आहे ते करू शकता आणि त्यानुसार तुम्ही त्याचे फललाभ घेऊ शकता. तर मला असं वाटतं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेलाच्या पानाचे जे महत्त्व आहे, त्याची कथा आहे, या सगळ्या गोष्टी कळाल्या असतील आणि नक्कीच त्याबद्दल तुम्हाला अजून जर का माहिती हवी असेल किंवा अजून कुठल्या गोष्टींची माहिती हवी असेल तर ती नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि त्याचबरोबर भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.